पदाधिकारी, कार्यकर्ता, भगिनी आणि बंधूंनो, रणधीर भाऊंनी मला 1-1.5 तास बोला असं सांगितलं. मी प्राध्यापक असतो तर 50 मिनिटं तरी कमीत कमी बोललो असतो, पण माझी सवय आहे नेमकं बोलायचं, आवश्यक तेवढंच बोलायचं आणि ज्या गोष्टी खासदार म्हणून या ठिकाणी निश्चितपणे काम करतील. आज आपण स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर सभागृहामध्ये आहोत. विदर्भामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपण या ठिकाणी निश्चितपणे आठवण, कारण लालाजी एक वेगळं व्यक्तिमत्व होतं, आपल्याला सर्वांना त्यांचा अनुभव होता. पण आता पुन्हा एकदा आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. मी यापूर्वी देखील सांगितलं, लोकसभेची निवडणूक ही आपण महाविकास आघाडीच्या 3 पक्षांसोबत नाही लढलो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक चौथा पक्ष होता आणि त्या चौथ्या पक्षाचं नाव होतं फेक नरेटिव्ह. सकाळपासनं रात्रीपर्यंत खोटं बोलायचं, खोटं पेरायचं, खोटं पचवायचं, अशा प्रकारचा एक फेक नरेटिव्ह महाराष्ट्रात आणि देशामध्ये तयार करण्यात आला आणि आता एका दिवसात तयार झाला नाही. एक मोठी इकोसिस्टीम याच्याकरता तयार करण्यात आली. 2-3 ही इकोसिस्टीम तयार करण्यात आली. इकोसिस्टीमला काही तथाकथित पत्रकार अशा सगळ्यांची बोट बांध आपलं आरक्षण जाणार. भारतीय जनता पार्टी 400 पार आली तर 400 पार आल्यानंतर हे आरक्षण समाप्त करणार, अशा प्रकारचा एक नेरेटिव्ह पसरवण्यात आला. आंबेडकरांनी सुरुवातीला 50 वर्षाकरताच आरक्षण दिलं होतं आणि ज्यावेळेस संविधानामध्ये आरक्षणाची मर्यादा संपली त्यावेळी ती मर्यादा वाढवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी यांनी पंतप्रधान म्हणून.
आज जे आरक्षण टिकलेलं आहे, चाललं आणि चालत राहणार आहे, याचं कारण अटल बिहारी वाजपेयीजीची सरकार आहे. पण या सगळ्या गोष्टी मागे पडल्या आणि जणू काही आपलं सरकार आल्यानंतर आरक्षण त्या ठिकाणी काढून टाकण्यात येईल अशा प्रकारचा नरेटिव्ह खालपर्यंत नेण्यात आला आणि त्याचा एक मोठा परिणाम झाला. तो दलित समाजामध्ये झाला, तो आदिवासी समाजामध्ये झाला आणि विशेषतः विदर्भासारखं जे क्षेत्र आपलं आहे की ज्या क्षेत्रामध्ये आदिवासी ही लोकसंख्या आहे तिथे याचा एक मोठा परिणाम झाला आणि आपल्या जागा त्या ठिकाणी कमी झाल्या. एक दुसरा नरेटिव्ह त्यांनी कॅबिनेटमध्ये जाऊन निर्णय केला, SC ST ला त्या ठिकाणी नॉन क्रिमिनल लागू होणार नाही. आज एक लक्षात घ्या, सोशल मीडियाची ताकद फार वाढली आहे. हा जो मेनस्ट्रीम मीडिया ना, याच्यापेक्षा सोशल मीडिया मोठा झाला आहे, कारण आपल्यापैकी सगळे लोक मोबाईलवरच पाहतात. आणि मग व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी चालू झाली आहे. त्या व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीचे काही ग्रॅज्युएट आहे ज्यांना रोज एक खोटा व्हॉट्सॲप तयार करून पाठवायची सवय आहे. आता हे इतके खोटारडे लोक आहेत. काल रॉयटर नावाच्या विदेशी एका संस्थेने महाराष्ट्रातनं महिंद्राचे उद्योग गुजरातला जाणार सांगितलं, लगेच इकोसिस्टीम सुरू झाली. मग उद्धव ठाकरे बोलले, मग नाना पटोले बोलले, मग यांचे सगळे बोलले. सुदैवाने संध्याकाळी महिंद्रा अँड महिंद्रानेच त्या ठिकाणी सांगितलं, आम्ही कुठे जाणारच नाही आहोत, उलट आम्ही निर्णय केलाय पुण्यामध्ये 10,000 कोटीची गुंतवणूक, नाशिकमध्ये 2400 कोटीची गुंतवणूक आम्ही आता करतो आहोत. आम्ही जी गुंतवणूक करतो ती महाराष्ट्रातच करतो आहोत. पण आपल्याला माहिती असतात ते काही लहान पोरं असतात, दगड मारून पळतात, पुन्हा येतात, पुन्हा दगड मारून पळतात, पुन्हा येतात, पुन्हा दगड मारून पळतात. अशी परिस्थिती महाविकास आघाड्याची. रोज एक खोटं टाकून द्यायचं, संध्याकाळपर्यंत आपण उत्तर देत राहायचे, दुसऱ्या दिवशी दुसरं खोटं. यांना कोणी पलटून विचारत नाही. माझं तर म्हणणं आहे की या ठिकाणी अशा प्रकारचा नरेटिव्ह देऊन महाराष्ट्राची बदनामी केल्याबद्दल महाराष्ट्राची माफी यांनी मागितली पाहिजे. रोज बदनाम करतात, रोज इथल्या इन्व्हेस्टरला डिस्टर्ब करतात, पण यांनी किती डिस्टर्ब केलं. महाविकास आघाडीच्या काळामध्ये गुंतवणुकीमध्ये जो महाराष्ट्र तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर गेला होता, पुन्हा एकदा त्याला पहिल्या क्रमांकावर आणण्याचं काम हे आम्ही या ठिकाणी केलं.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।